नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या श्रीमती गोदावरीबाई कुंकूलोळ योगेश्वरी कन्या शाळेच्या सुवर्ण महोत्सवाची सांगता सुप्रसिद्ध अभिनेत्री व मराठी शाळेच्या सदिच्छा दूत चिन्मयी सुमित यांची रॅली काढून उत्साहात करण्यात आली. शाळेच्या माजी विद्यार्थिनींनी व शिक्षकांनी साकारलेल्या स्मरणिकेचे प्रकाशनही यावेळी करण्यात आले. सुरुवातीला सकाळी मान्यवरांच्या हस्ते स्वामी रामानंद तीर्थ आणि बाबासाहेब परांजपे यांच्या अर्धपुतळ्यात पुष्पार्पण केला. शोभायात्रेची सुरुवात प्रमुख अतिथींच्या हस्ते मशाल पेटवून करण्यात आली. फेटे बांधलेले शानदार ढोलपथक, खेळाडूंची पेटती मशाल, विविध वेशभूषा साकारलेल्या विद्यार्थिनी, बरीच पथक, लेझिम पथक व फुलांनी सजवलेल्या जीपमधून प्रमुख अतिथींचे मिरवणुकीचे सर्वांचे लक्ष वेधले होते. शाळेच्या परिसरात शोभायात्रेचे आगमन होताच पाहुण्यांवर पुष्पवृष्टी करून स्काउट गाईड पथकाने त्यांचे जोरदार घोषणा देत स्वागत केले. सावित्रीबाई फुले यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पाहुण्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती संस्थेच्या सहसचिव डॉक्टर जयश्री मोटेगावकर यांनी प्रास्ताविकातून केली आहे.
एकोणीसशे सतरामध्ये आपण पाहिलं की तत्कालीन निजाम कालातील अंबाजोगाई म्हणजेच मोमिनाबाद येथे ही शाळा सुरू झाली. आणि यामध्ये मात्र की म्हणजे निरनिराळे व्यापारी मंडळी, निरनिराळे आपल्या शिक्षणप्रेमी यांनी ही शाळा सुरू केली आणि तिची भरभराट म्हणजे तिच्यासाठी अथक प्रयत्नांनी भरभराट सुरू झाली. यासाठी मात्र अनेक लोकांनी खूप परिश्रम घेतले आहे आणि निजाम सरकारच्या जुलमी राजवटीत मात्र ही ग्रामीण भागातील मुलांसाठी मराठी माध्यमाची शाळा असावी हाच एकमेव त्या पाठीमागे हेतू होता. त्यामुळे त्यांनी मराठी भाषा मराठी ग्रामीण भागातील मुलांसाठी शाळा सुरू करून त्यांनी एक फार मोठा इतिहास रचला असे आपल्याला म्हणता येईल. जूनमध्ये एकोणीसशे बहात्तरमध्ये मुलींसाठी पहिली शाळा.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बर्दापूरकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध अभिनेत्री व मराठी शाळांची सदिच्छा दूत चिन्मयी सुमित, प्रसिद्ध गायिका मधुवंती साने, डॉक्टर शमा देवशेटवार पुणे उपस्थित होत्या. व्यासपीठावर संस्थेचे पदाधिकारी गणपत व्यास, ॲडव्होकेट जगदीश चौसाळकर, कमलाकर चौसाळकर, प्राध्यापक माणिकराव लोमटे, प्राध्यापक भीमाशंकर शेटे, लंकेश वैद्य, सय्यद पाशुमिया, अंगद कराड, रमन सोनवळकर, डॉक्टर जयश्री मोटेगावकर, ॲडव्होकेट कल्याणी विरदे, प्राध्यापक अभिजित लोहिया, प्राध्यापक गोळेगावकर यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा ॲडव्होकेट कल्याणी विरदे यांनी मांडला.
प्रत्येक व्यक्तीमध्ये काही सुप्त कलागुण असतात आणि हे कलागुण जोपासण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात आणि हे सुप्त कलागुण जे असतात तर ते कुठेतरी व्यक्त व्हावे लागतात आणि हे व्यक्त होण्याचं सगळ्यात मोठं व्यासपीठ म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम. आप आपली भारतीय संस्कृती आणि परंपरा ही प्राचीन आहे आणि या सं ही संस्कृती जपण्याचं कार्य हे आपल्या सर्वांना करायचं आहे आणि ते आपलं क नैतिक कर्तव्य आहे आणि ती आपली जबाबदारी आहे. आणि या संस्कृतीची जोपासना आपण विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून.
कार्यक्रमाची सुरुवात व्यास गुरुजी लिखित संस्थागीत व दीपप्रज्वलन करून करण्यात आली. शिवनंदा घोडके मॅडम व त्यांचा गीतमंच यांनीही स्वागतगीत सादर केले. या प्रसंगी माजी विद्यार्थिनी डॉक्टर क्षमा देवशेटवार, मधुवंती साने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच यावेळी शाळेच्या कामकाजाविषयी अधिक माहिती मुख्याध्यापिका मीना कुलकर्णी यांनी दिली.
स्वामीजींनी संस्थेचं एक ब्रीदवाक्य दिलेलं आहे, तेन त्यक्तेन भुंजितः. आत्ताच माननीय मोटेगावकर मॅडम विभाग प्रमुख या शाळेच्या, त्यांनी सांगितलंच आहे आपल्याला की तेन त्यक्तेन भुंजिता याचा अर्थ काय, तर त्यागातून भोग घ्या. म्हणजे आपल्याकडे जी संपत्ती आहे तिचा व्यक्तिगत कारणासाठी उपयोग करा, परंतु उरलेली जी आपली संपत्ती किंवा त्याचा वाटा आहे त्याचा तुम्ही समाजासाठी उपयोग करावा, असं त्यांनी सांगितलं. याप्रमाणेच स्वामीजींनी त्याग करून आणि इतर सर्व मंडळींनी त्याग करून ही संस्था उभी केली. आपल्या जवळचे धन केवळ आपल्या व्यक्तिगत गरजेपुरतेच नाही, तर त्यासाठी आपण त्याचा आपण संपत्तीचा त्या संपत्तीचा जनकल्याणासाठी वापर करावा. ह्या उदात्त हेतूने या शाळेने राष्ट्रीय शिक्षण देणारी शाळा म्हणून मान मिळवला.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्या चिन्मय सुमित यांनी आपल्या मार्गदर्शनात मराठी शाळा व मातृभाषेतून शिक्षण याचे महत्त्व पटवून देत स्वतः सक्षम कसे बनावे, स्वतःला कधीही कमी समजू नये, आपल्याला जी बाब आवडत नाही त्याला नाही म्हणायला शिकावे, असे सर्वतोपरी मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांचे, शंकांचे हसत खेळत निरसन केले.
आज मला खूप असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना माझ्या कामाशी जोडून घेणं हा सुद्धा माझा वेगवेगळ्या शाळांमध्ये जाण्याचा हेतू असतो की आज आम्ही मराठी भाषा पालकप्रेमी संमेलन दरवर्षी घडवतो, ज्याच्यामध्ये पूर्ण भारता महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या प्रयोगशील शाळा वेगळे वेगळे काहीतरी उपक्रम आपल्या शाळांमध्ये राबवत आहेत, आपल्या मुलांसाठी राबवत आहेत, त्या सर्व शाळा एकत्र येतात आणि विचारविनिमय होतो. खूप विद्यार्थी एकत्र येतात, बरेच सांस्कृतिक कार्यक्रम करतात, मुलांच्यासुद्धा स्पर्धा असतात, शिक्षकांच्यासुद्धा स्पर्धा असतात, संस्था चालकांच्यासुद्धा स्पर्धा असतात आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. एक मुक्तीसंग्राम स्वामीजींनी केला, एक मुक्तीसंग्राम आपल्या पूर्वजांनी केला आणि त्यावेळेचं त्यांचं ब्रीदच हे होतं की आपली भाषा, आपला देश आणि आपलं अस्तित्व जे आहे, आपल्या अस्तित्वाच्या ह्या खुणा आहेत. आपली ओळख म्हणजे काय असते? माझी मातृभाषा ही माझी ओळख आहे, माझी शाळा माझी ओळख आहे, माझा परिसर माझी ओळख आहे, माझं राज्य माझी ओळख आहे, माझा देश माझी ओळख आहे.
सेवानिवृत्त शिक्षिका मुख्याध्यापिका एस के कराड, मंगल भुसा, शकुंतला कुलकर्णी, यशोदा राठोड, मंगला लोखंडे, संगीता मुकदम, शैलजा मुळजकर, श्रीमती दळवी, श्रीमती निळेकर, मोहन कुलकर्णी, व्ही एल कोटुरवार यांचा सत्कार पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी काही सेवानिवृत्त शिक्षिका मुख्याध्यापिका यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
त्यानंतर सानेबाईंनी आपल्या शाळेचा पाया अतिशय उत्तमरित्या रचला. म्हणजे युनि शाळेचा युनिफॉर्म कोणता असावा, शाळेचं टाईमटेबल, त्या इतक्या शिस्तप्रिय होत्या की त्यांच्या हाताखाली आमची उत्तम जडणघडण झाली एक अध्यापिका म्हणून. त्यानंतर मोहरीरबाईंनी शाळेचं जे विकास आहे तो अगदी शिखरावर नेऊन पोहोचवला.
अनुसरून ज्याचं वर्तन आहे ते अधिक शोभून दिसतं. तसंच प्रतिभा साने मॅडम म्हणजे एक प्रतिभा संपन्न असं व्यक्तिमत्व, अत्यंत शिस्तप्रिय म्हणून शाळेच्या पहिल्या मुख्याध्यापिका म्हणून इथं त्यांची आठवण होते. आणि खूप कार्यकाल ज्यांनी मुख्याध्यापिका म्हणून घालवलेला आहे, शाळेची खूप प्रगती झाली त्या मोहरीर मॅडम.
विशेष म्हणजे अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बर्दापूरकर यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षीय समारोप केला.
हा असा अव्याहत गाडा ह्या संस्थेच्या आयुष्यात चालणारा आहे. ह्या संस्थेनं आत्तापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी घडवल्या आणि पुढे ते घडवत राहील, याच्यात काही शंका नाही आहे. आम्ही या सगळ्यांचं ज्ञान प्रसारणाचं कार्य त्या जास्तीत जास्त अपडेटेड राहो, त्यांना आज जगात काय आहे त्यांना कळावं याचा आम्ही प्रयत्न अव्याहत करतो. आमच्या अगोदरच्या मॅनेजमेंटनं अतिशय सुरेख वीस वर्षामध्ये काही गोष्टी केलेल्या आहेत, त्या तर आम्हाला ठेवणं आहेच आहे, त्या मेंटेन करून आम्हाला त्या मुलांच्यापर्यंत पोहोचवणं आहेच आहे.
या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन कीर्ती बेदरकर व शारदा मुंडे यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय आरती जवळबनकर यांनी करून दिला. कार्यक्रमाचे आभार कार्यक्रमाचे आभार उपमुख्याध्यापिका ज्योती मळेकर यांनी केले. यावेळी विद्यार्थिनी, माजी विद्यार्थिनी, त्याचबरोबर शाळेचे शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक, त्याचबरोबर पालक, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.